आत्ताची परिस्थिती बघितल्यानंतर असं वाटते की सोलापूरमध्ये लक्ष्मण हाके यांनी उपोषण त्यांचं चालू आहे आणि बीडमध्ये अंतरवाली सराटी येथे मनोज जरंगे यांचं पण उपोषण सुरू आहे आणि दोघंच्या दोघं विरुद्ध दिशेने उपोषण चालू आहे. ते मराठ्यांसाठी उपोषण करतात आणि हे ओबीसींसाठी करत आहेत. जर सरकारने जर ओबीसींसाठी आरक्षण दिलं तर मराठ्यांमध्ये वाद वाद होणार आणि मराठ्यांना आरक्षण दिलं ओबीसीमधून तर ओबीसी संघटनेचे लोक आणि मागासवर्गीय लोक भडकतील. यामुळे हा विषय तसाचा तसा तिथेच राहिलेला आहे. कायद्याच्या दृष्टिकोनातून बघितलेलं बघितलं तर असं वाटतं की ओबीसी संघटना आहेत, ओबीसी समाज आहे, मागासवर्गीय सरी समाज आहे, S T S C S T या सर्वांना, अनुसूचित जाती जमाती त्या सर्वांना आरक्षण हे पहिल्यापासून लागूच आहे आणि योग्य पद्धतीने आहे. पण मराठा समाज जो आरक्षण स्वतःला मागत आहे हा कायद्याच्या दृष्टिकोनातून चुकीचा आहे. मराठा आरक्षणाच्या उद्दिष्टाने बघितल्यानंतर मराठ्यांसाठी एकच सरकारने योजना काढली पाहिजे की त्यांचं उत्पन्न आणि त्यांची जेवढी मालमत्ता बघून त्यांना टक्केवारीमध्ये आरक्षण द्यावे, ही माझी महाराष्ट्र शासनाकडे मागणी आहे. तरी वारंवार हे जे आंदोलनं होत आहेत, पूर्ण समाजामध्ये त्रास होत आहेत, आंदोलनामध्ये उपोषण घे चालू आहे आणि तिथे सर्व मराठी लोक, मराठा समाजाची लोक आपलं काम धंदा सर्व सोडून या, कारण समाज असल्यामुळे सर्वांना यावंच लागतं. पण त्यांचा पण एक भाग बघा की नोकरी, व्यवसाय, शेती सर्व सोडून ते येत आहेत. तर मराठा समाजाचे जे कोणते नेते आहेत मनोज जरंगे पाटील यांनी पण विचार करावा. कायद्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही न्यायालयामार्फत किंवा निवेदनामार्फत किंवा ज्या ज्या पद्धतीने मागू शकता मागा, पण तुम्ही उपोषणाचा आणि आंदोलनाचा जो भूमिका घेता ही जरा चुकीची वाटते आहे. यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे, बाकीच्या समाजामध्ये, तुमच्या समाजामध्ये हा तेढ निर्माण होत आहे. जे तुम्हाला मागायचं आहे ते महाराष्ट्र शासनाकडे तुम्ही निवेदनामार्फत मागा, न्यायालयामार्फत तर तुम्ही मागितलंच आहे ना, न्यायालयामध्ये तुमची फिर्याद दाखल आहे, याचिका दाखल आहे आणि सुनावणी होतच चाललेली आहे. मग तुम्ही न्यायालयाकडे जर मागत असाल तर तुम्ही परत महाराष्ट्र शासनाकडे तुम्ही सारखं सारखं ते आवेदन मागत आहात, ही जरा चुकीची बाब दिसते. संविधानाचा अभ्यास करावा. मराठा समाजाचे जे नेते आहेत उपोषणाला बसलेले आहेत मनोज जरंगे पाटील यांनी, कायद्याच्या दृष्टिकोनातून तज्ज्ञांचा अभ्यास घ्यावा, तज्ज्ञांकडून सल्ला घ्यावा आणि उपोषणाला बसावे आणि ज्या त्या मागण्या मागावा. विरुद्ध दिशेने जे भाषण केलं जातं हे चुकीचं आहे. आणि लक्ष्मण हाके हे ह्यांनी पण उपोषण चालू केलेलं आहे, हे पण योग्य पद्धतीने आहे, एकदम परफेक्ट आहे त्यांचं पण. दोन्ही समाजाला उपोषण हव उपोषणामार्फत ते आरक्षण मागत आहेत, ते योग्यच आहे. पण कायद्याच्या दृष्टिकोनातून मागा. उपोषण करून अन्न न अन्न पाणी न खाता तुम्ही ते उपोषण करता आणि ते समाजाला त्रास होत आहे, तुमच्या समाजातल्या लोकांनाही त्रास होत आहेत. पाऊस पाण्याचे दिवस आहे, शाळा चालू झालेले आहेत, नोकरी व्यवसाय शेती सर्व सोडून सर्व लोक तिथे येत आहेत, त्यांना त्रास नको.